संग जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मॉल झूले लाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाव अच्छा पत्रकार परिषद प्रिंट डिजिटल वेगवेगळ्या माध्यमांच्या आपल्या सगळ्या प्रतिनिधींचं मी मनापासून शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो पंतप्रधान परिस्थितीचा आजचा मूळ हेतू जो आहे लोकसभेच्या महाविकास आघाडीचे आपले उमेदवार धरणजी पाटील यांच्या प्रचाराच्या साठी एक ओंकार भरण्यासाठी ज्वाज्वल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री आलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा ज्वाजल्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी साडेपाच वाजता जळगाव येथे असते त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या जिल्ह्यातल्या खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना काळापासून तर एक निर्मळ निष्कलंक चारित्रवान आणि एक सच्चा विचाराचा असा जो मुख्यमंत्री अनुभवला आहे अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खानदेशवासीयातून अनेक दिवसापासूनची मागणी शिवसैनिकांपासून तरुणांपासून तर त्या ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबांची सभा घेतली पाहिजे आणि म्हणून साहेबांना विनंती करून उद्या साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते आपले उमेदवार उपस्थित राहतील आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे मंत्री सावंत साहेब आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी महापौर श्री पती अनिल जयसिंग माझ्या साहेबांचे पती श्री माझ्या नाही उपमहापूर आमचे जी आहेत आमचे शिवसेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून उद्धवजी साहेबांची सभा जी, जी आहे ती एका प्रकारे महाराष्ट्रात आपण बघतोय की शेतकऱ्यांचा आवाज पेटवते तरुणाईचं भवितव्य एका प्रकारे आपण हो जे बघतोय की मागच्या कालावधीमध्ये जे काही चुकीच्या धोरणामुळे तरुण पेटला आहे आणि एकंदरीत आपण बघतोय परभणीपासून पासून तर धाराशिव पर्यंत अगदी पश्चिम महाराष्ट्रापासून तर विदर्भापर्यंत ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराने ओतप्रोत भरून शिवसैनिक पेटायचा तशा पद्धतीने आता पुन्हा एक क्रांतीकडे वाटचाल होते आणि मशालीतून एक चांगल्या पद्धतीने अंधारातून प्रकाशाकडे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळते म्हणून आपल्या माध्यमातून उद्याच्या सभेचा विचार झावा यासाठी आजची पत्र परिषद आहे ही खर तर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला ज्या पद्धतीने आमचे राऊतसाहेब बोलले एक वाक्य तर ते खूप लागलं ला। परंतु खरोखर लोकांना आम्ही देऊन सभेला आणावं लागतं आहे मात्र उद्याची सभा ही आम जनतेचे हाक आणि त्या विचाराला घेऊन आम्ही त्या घेतली त्यामुळे शिवतीर्थ तुडुंब भरून उद्या ज्याला मिळेल त्या ठिकाणावर उद्या उद्धवजी साहेबांचे विचार ऐकणार त्या ठिकाणी नी। शिवसैनिकांच्या पलीकडे सर्वसामान्य युवा तरुण आलोट गर्दी त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे आम्ही नियोजन करतो आहे की ग्राउंडच्या पलीकडे जरी त्या ठिकाणी झालं नियोजन तरी जास्ती एलईडी स्क्रीन वेगवेगळे माध्यम मग वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह असतील जेणेकरून जास्तीत जास्त, जास्त खानदेशवासियांपर्यंत उद्धवजी साहेबांचा विचार एकंदरीत वचननामा त्याच्यातून दिलेली वचन ज्यामुळे शेतकरी होरपडला आहे एकच उद उदाहरण मी देईन की ज्या पद्धतीने बळीराजाला ज्या जीएसटीच्या चाच्यामध्ये टाकून खते बी बियाणे औषधी अवजारं याच्यातले पैसे घेऊन त्याच्या खात्यात सन्मान नावाने जो पैसा टाकला जातो तो अपमान कसा आहे आणि त्याला या जीएसटीच्या चाच्यातून काढणाऱ्या वचन समावेश केला आहे त्यामुळे उद्धवजींच्या मुखातून वचननाम्यातून सर्व समाज घटकांना मग मातृशक्ती असेल किंवा यशक्ती असेल शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य समाजाच्या नावाने राजकारण करण्याची पोलखोल आयोगाच्या धनगरांपासून तर आमच्या बंजारा वंजारी गवळी समाजापर्यंत तर मराठा ओबीसी समाजाला कसं त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये राजकारणाचा भाग म्हणून भावनाची खेळला गेले या सगळ्यांना वचननाम्याच्या माध्यमातून भूमिका घेऊन उद्धवजी साहेब उद्या येत आहेत त्यामुळे त्यांच्या मुखातूनच वचननाम्याच्या पलीकडे खानदेशासाठीचा आणि एकंदरीत महाराष्ट्रासाठीच्या ज्या पद्धतीने महाराष्ट्र पेटलाय एक क्रांती आपण म्हणतोय की सुरू झाली स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवावर नवीन पर्व त्या ठिकाणी शिवसेनेचे जे सुरू झालंय ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादीला आघात करून एका बाजूला आतापर्यंत लहान मुळ चोरणारी पैसे चोरणारी आपण लुटारू गँग ऐकली परंतु पक्ष आणि चिन्ह चोरणारी पण गँग त्या ठिकाणी या सगळ्यांना सडेतोड उद्या साहेबांची सभा असणार आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्या समाज घटकांपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपल्या माध्यमांना आपल्याला विनंती करेल की जास्तीत जास्त घटकांपर्यंत हा संदेश टाइम पर... कितना सब कुछ बताइएगा शाम को साडेपाच बजे शिवतीर्थ जलगाव यापी सभा होगी